संत गजानन महाराजांचा 146वा प्रकट दिन शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील सर्व गजानन महाराज मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करून श्री संत गजानन महाराजांच्या भक्तीत रमल्याचे दिसून आले. सावनेर शहरातील प्रोफेसर कॉलनी येथील संत गजानन महाराज मंदिरात 25 फेब्रुवारी 2024 ते 3 मार्च 2024 या कालावधीत संत गजानन महाराज प्रकट दिवस सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान दररोज श्री गजानन महाराजांचा अभिषेक, भजन, पूजन, आरती, सत्संग आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 3 मार्च रोजी संत गजानन महाराजांच्या भव्य पालखीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात पारंपरिक वेशभूषेतील शेकडो कलशधारी महिला तसेच परिसरातील अनेक भजन मंडळे आणि भाविकांच्या उपस्थितीत पालखी गांधी पुतळा, गडकरी चौक, बाजार चौक, होळी चौक, बस स्टँड व परिसराचे भ्रमण करून मंदिर परिसरात पोहोचली. पालखी मार्गावर भाविकांनी आपले अंगण सुंदर रांगोळ्यांनी सजवून ठिकठिकाणी पालखीचे पूजन केले, हे विशेष. त्यानंतर सायंकाळी 5 वाजल्यापासून मंदिर समितीच्या वतीने भव्य महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर विजय धोटे, पूर्व नगरसेवक तेजसिंग सावजी, दीपक कटारे, डॉक्टर नितीन पोटोडे, उत्तम कापसे, पप्पू पोफली आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.